नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी रावसाची गाबोळी आणली आहे आणि रावसाची गाबोळी म्हटलं तर तुम्हाला आज मी खिमा गाबोळी असं दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत आणि आत्तापर्यंत यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत अशी कोणी रेसिपी नसेल दाखवली ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्यासाठी साहित्य घेतलं आहे. आपण एक मोठा कांदा घेतला आहे, तो बारीक असा कापून घेतलेला आहे. त्यानंतर एक टॅमॅटो घेतलेला आहे, ते बारीक कापून घेतलेलं आहे. कढीपत्ता घेतला आहे, जवळजवळ पाच ते सहा पानं आहेत. त्यानंतर लसूण घेतले आहेत, तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कट करून घेतली आहे आणि त्यानंतर घेतली आहे गाबोळी. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ही रावसाची गाबोळी आहे ना, ती पहिले आपण साफ करून घेऊया. आणि त्यासाठी मी काय केलं आहे, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर आपल्याला ही याची स्किन वगैरे असते अशी थोडीफार, ती काढून घ्यायची आहे. दोन असतात आणि दोनमधला हा एक भाग आहे, हा बघा अशा पद्धतीने थोडंफार असेल ते आपण काढून टाकायचं आहे. आता हे सर्व मी काढून घेतलेलं आहे. सर्वप्रथम ही गाबोळी आहे ही आपण उकडून घेऊया. त्यासाठी मी एक रुमाल घेतलेला आहे. ह्या रुमालमध्ये आपण ही गाबोळी आहे ही ठेवून देऊया आणि व्यवस्थित बांधून घेऊया. बांधल्यानंतर आता आपल्याला ही उकडवायची, त्यासाठी मी घेतलेला आहे कुकर आणि कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जाळी ठेवलेली आहे. आता एक प्लेट ठेवते आणि ह्याच्यावर ही गाबोळी आपण ठेवून घेऊया. आणि त्यानंतर ह्या कुकरच्या मी जवळजवळ तीन शिट्या घेणार आहे आणि ही गाबोळी उकडून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्या झाल्यात आणि कुकर सुटलेला आहे आणि थंड देखील झालं आहे. आता ही गाबोळी आहे आपण ही रुमालामधनं काढून घेऊया. आणि ज्यावेळेस मी गाबोळी उकडली होती ना त्यावेळेस दोन ते तीन पाने स्वच्छ धुवून घेतली होती. आता एक गाबोळी उकडल्यानंतर ह्याच्यावरचं जे आवरण आहे ना हे आपण काढून घेणार आहोत. असं हे पातळ अशी स्किनसारखी असते, ही सर्व काढून घ्यायची आहे. बघा आता ही सर्व मी गाबोळीची स्किन आहे ना ही पूर्ण काढून घेते. आता ही गाबोळी आहे ना मी पूर्ण साफ करून घेतली आहे आणि ह्याची सर्व ही स्किन आहे ही काढून टाकलेली आहे, आपण ही फेकून द्यायची आहे. आता ही गाबोळी आहे ना ही हाताने आपण सगळी कुचकरून घ्यायची आहे, पूर्ण अशी फोडून घ्यायची आहे. आता ही सर्व गाबोळी आहे ना मी हाताने फोडून घेतली आहे आणि बघू शकता थोडीफार मोठे वगैरे सुद्धा आहेत, असं सुद्धा चालेल, म्हणजे अशी थोडीशी मोठी वगैरे असेल ती सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे एकदम बारीक नाही करायची मग. तर चला आता आपण आपल्या खिमाला सुरुवात करूया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी कढीपत्ता घालणार आहोत.
त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, हिंग पावडर अर्धा चमचा मिक्स करून घेऊया. थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आहेत ना, ह्या थोड्याशा लालसर करून घ्यायच्या आहेत. आता एक मोठा कांदा घेतला होता, तो बारीक कापलेला, तो आपण घालूया. अशा पद्धतीने खिमा केला का खूप छान लागतो. आणि अजूनपर्यंत अशी रेसिपी कोणी दाखवली सुद्धा नसेल किंवा तुम्ही बनवली सुद्धा नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा, खूप छान लागते. आता आपण हे मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटाचा कांदा आहे तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. ही सर्व प्रोसिजर आहे हा आपण मीडियम गॅसवर करायची आहे. थोडासा कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला का ह्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो, सुद्धा मिक्स करून घेऊया. कांदा कोमजण्यासाठी मी पाव चमचा मीठ घालते, मिक्स करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो ना थोडं शिजत आलंय. आणि ह्या अगोदर सुद्धा आपण गाबोळीच्या छान छान रेसिपी दाखवलेल्या आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि ज्या लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते जरूर करून घ्या, कारण आपल्या जेवढ्या रेसिपी असतात ना त्या घरगुती साहित्यामध्ये असतात, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच करायला आवडतील आणि खूप छान छान असतात, टेस्टी देखील असतात. आता हा थोडासा अजून कांदा आहे ना हा आपल्याला कोमजून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी हे झाकण ठेवते. एक दोन मिनिटं आपण झाकण ठेवायचं आहे. कांदा आणि टोमॅटो आहे ना मस्त असं मी शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. एक चमचा हिरवं वाटण घालते आणि जर का तुमच्याकडे हिरवं वाटण नसेल बनवलेलं तर तुम्ही आलं लसूण पेस्ट घातली तरीसुद्धा चालेल. हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आता ही सर्व प्रोसिजर आहे ना आपल्याला मंद आचेवर करायची आहे, जेणेकरून कुठलेही मसाले करपता कामा नये. आता हिरवं वाटण आहे एखाद दोन मिनिटं व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा सर्व कच्चापणा निघून जायला हवा. वाटण आहे हे परतून झालं आहे आणि आपल्या कांदा टोमॅटो ह्याला मस्त असं तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. मसाले म्हटलं तर घरगुती मसालेच मी घालणार आहे. धना पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद पावडर, एक पाव चमचा काळी मिरी पावडर, एक टेबल जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला. गरम मसाला आपण घरगुतीच बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. जो आपण मटण चिकनसाठी खास मसाला बनवलेला आहे तो हा मसाला आहे. आणि त्यानंतर आपण घालणार आहोत मिरची पावडर एक चमचा. जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल, थोडासा घालते. आणि आपण हे सर्व घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता एखाद मिनिट आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मसाल्याचा सुगंध आहे तो अप्रतिम असा सुटलेला आहे, खूप छान येतोय आणि कलर सुद्धा खूप छान आहे.
एखाद दोन मिनिटांसाठी मी मसाले आहेत हे परतवून घेतलेत. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मसाले आहेत हे व्यवस्थित शिजले जातील. पुन्हा थोडंसं घालते आणि मिक्स करून घेऊया. आणि आता एखाद मिनटं मी ह्याला झाकण लावणार आणि मस्त वाफ देणार आहे. एक मिनटं झालं आहे, आपण झाकण खोलून बघूया. आणि मसाल्याला तेल खूप छान सुटलेलं आहे आणि कलर तर अप्रतिम असा आहे. पुन्हा मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, मिक्स करून घेऊया. तेलाची तरी किती मस्त आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहे जी गाबोळी जी आपण सर्व कुचकरून घेतली होती ती घालायची आहे. सर्व मिक्स करून घेऊया. आता हे सर्व गाबोळी आहे ना मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आणि तुम्हाला ना असे थोडेसे मोठे व असे समजा असे मोठी मोठी थोडीशी गाबोळी दिसत असेल ना तर थोडीशी चमच्याने अशी फोडून घ्यायची, कारण ती सॉफ्ट होते. जेव्हा आपण परतवत असतो तेव्हा एकदम सॉफ्ट होऊन जाते, त्यामुळे मस्त अशी फुटली जाते. हे बघा अशा पद्धतीने. आता एखाद दोन मिनटं मी फक्त झाकण ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण एक मस्त अशी वाफ देणार आहोत, जेणेकरून हे सर्व मसाले व्यवस्थित गाबोळीला लागले पाहिजेत. एक दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण खोलते आणि मस्त अशी आपण वाफ दिलेली आहे. अधूनमधून एकदा आपण चमचा म्हणजे फिरवून बघायचा, जेणेकरून ही गाबोळी आहे ही पॅनला लागू नये. आणि सर्व आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. खिम्याचा सुवास आहे ना तो एवढा मस्त येतोय. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडासा पुन्हा गरम मसाला. ह्या अगोदर आपण थोडासा गरम मसाला घातला होता, त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा थोडासा एक अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपण मीठ चेक करायचं आणि थोडंसं पुन्हा मीठ लागलं तर घालायचं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मी घालते. तर कोथिंबीर भरपूर सारी भरपूर सारी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्व ही प्रोसिजर आहे ना ही सर्व आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. आणि रावसाच्या गाबोळीचा खिम्मा रेडी झालाय. खूप सुंदर असा झालेला आहे, तुम्ही बघू शकता, एकदम टेस्टी असा झालेला आहे. आता ह्यावर ना मी एखाद मिनटं पुन्हा झाकण ठेवणार आहे. एक मिनटं झालेलं आहे आणि मी झाकण खोलून बघते आणि मस्त पुन्हा आपण वाफ दिली आहे आणि गाबोळीची रेसिपी रेडी झाली आहे. पुन्हा मिक्स करून घेऊया, जेणेकरून कुठे पॅनला लागली नसेल ते आपण चेक करायचं. आता मी गॅस बंद करते आणि एखाद दोन मिनटं पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे.
आणि एका बाउलमध्ये सर्व करून घेते. आता एक ते दोन मिनिटांनंतर मी हे झाकण खोलून बघते आणि मस्त पुन्हा आपण वाफ दिली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक अर्धा लिंबू पिळून, असं लिंबूचा रस घालते मी, मिक्स करून घेऊया. हा मस्त असा गाबोळीचा खिम्मा रेडी झाला आहे. खूप सुंदर झाला आहे. माझ्या तोंडात आत्ता चव आली आहे, एकदम टेस्टी झाला आहे. हा जो आहे ना गाबोळीचा खिमा, तो तुम्ही चपाती भाकरीसोबत, त्याच्यानंतर भातासोबत आणि चिंचकडी वगैरे असेल ना तर एक नंबर असा हा खिमा लागतो. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला रावसाच्या गाबोळीचा खिम्मा कसा बनवायचा तो दाखवला आहे. खूप सुंदर असा झालेला आहे, एकदम सुटसुटीत आणि खूप छान झालेला आहे. गाबोळी कशी उकडायची, त्यानंतर गाबोळी कशी साफ करायची आणि खिम्यासाठी काय काय साहित्य लागलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवलं आहे. आणि आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये ना मी म्हणजे बऱ्याचशा म्हणजे सर्वच व्हिडिओमध्ये जे काही साहित्य लागते ना घरगुती ते सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, ते तुम्ही जरूर बघा, त्याची माहितीसुद्धा देत असते. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला रावसाच्या गाबोळीचा खिम्मा कसा बनवायचा तो दाखवला आहे. खूप सुंदर असा रेडी झाला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा, जेणेकरून मलासुद्धा तुमच्या पद्धतीच्या रेसिपी असतील काही म्हणजे का काही गोष्टी सजेस्ट करायच्या असतील त्यासुद्धा माहिती मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा गाबोळीचा खिमा कसा बनवायचा तो माहिती मिळेल, आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.